अहिल्यानगर जिल्हा हे सहकाराचे माहेरघर पंढरी म्हणून देशातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. जिल्ह्यातील राजकारण हे पहिल्यापासूनच सहकार क्षेत्र आणि सोदा म्हणजे सोयरे धायरे यांच्यावर बहुतांशी निगडीत आहे. राहुरी येथील डॉक्टर बाबुराव तनपुरे सहकारी साखर कारखाना निवडणुकीचा निकाल काल म्हणजेच एक जून रोजी जाहीर करण्यात आला. या निवडणुकीत अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा मंडळाने एकवीस शून्य असा एकतर्फी विजय मिळवला, तर राजाभाऊ शेटे यांच्या शेतकरी विकास मंडळाला दुसऱ्या स्थानावरती आपलं समाधान मानावं लागलं. कारखाना बचाव कृती समिती ही तिसऱ्या स्थानावरती राहिली. राहुरीच्या डॉक्टर बाबुराव तनपुरे सहकारी साखर कारखाना निवडणूक ही दुरंगी होईल असे कयास लावले जात होते, मात्र ती तिरंगी झाली. यामध्ये संपूर्ण जिल्ह्यात चर्चा रंगली ती म्हणजे माजी खासदार सुजय विखे पाटील यांची, कारण कधी काळी तनपुरे कारखान्यावर त्यांच्या गटाची सत्ता होती, मात्र या निवडणुकीत त्यांनी आपली भूमिका ही तटस्थ ठेवली होती आणि निवडणुकीपूर्वी त्यांनी मतदारांना आवाहन केलं होतं की योग्य व्यक्तीला मतदान करा, त्यांना भविष्यात आपण आणि आमदार शिवाजीराव कर्डिले नक्कीच सहकार्य करू. आणि आता डॉक्टर सुजय विखे तटस्थ भूमि यांच्या तटस्थ भूमिकेने आणि छुप्या पाठिंब्याने जनसेवा मंडळाने विजयश्री खेचून आणला. या निवडणुकीत विखे यांच्या यंत्रणेने अरुण तनपुरे यांचा जनसेवा मंडळाला मदत केल्याचं देखील म्हटलं जात आहे. ही निवडणूक आणि विजय म्हणजे सुजय विखे यांनी हिशोब चुकता केला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये राजू भाऊ शेटे यांनी सुजय विखे पाटील यांच्या विरोधात खासदार निलेश लंके यांच्यासाठी उघडपणे प्रचार किंवा काम केले होते. त्याचाच परिणाम म्हणून विखे यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर विखे यांनी विधानसभा निवडणुकीत संगमनेरमध्ये माजी मंत्री balasaheb thorat, पारनेरमध्ये राणीताई लंके आणि राहुरी येथे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासारख्या दिग्गजांचा पराभव करत आपल्या पराभवाचा हिशोब किंवा वचपा काढला आहे असं देखील म्हटलं जात आहे. तशी चर्चाच संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. तसेच या विजयामध्ये माजी मंत्री प्रसाद तनपुरे यांचा फार मोठा वाटा असल्याचं देखील म्हटलं जात आहे. या निवडणुकीचा परिणाम येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिसण्याची शक्यता आहे. या निवडणुकीमध्ये राजू शेटे यांनी संपूर्ण भिस्त ही आमदार शिवाजीराव कर्डिले आणि खासदार सुजय विखे यांच्या गटावरती होती, परंतु ऐनवेळी सुजय विखे यांनी आपली तटस्थ राहण्याची भूमिका घेतल्याने आणि शेटे यांचे कार्यकर्ते आणि राजकारणातील हातखंडा कमी पडल्याने त्यांच्या पॅनलला एकही जागा जिंकता आली नाही. तर तनपुरे गटाने स्थानिक ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करण्यावरती भर दिला. मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच त्यांचे उमेदवार आघाडीवर होते.
त्यामुळे त्यांची रणनीती यशस्वी ठरली. विरोधकांनी एकजुटीचा प्रयत्न केला, परंतु तनपुरे गटाच्या मजबूत पकडीसमोर ते कमी पडले. तसंच सुजय विखे यांच्या कार्यकर्त्यांची देखील त्यांना काहीशी मोठ्या प्रमाणात मदत लाभल्याचं म्हटलं जात आहे. तसंच यापुढे जनसेवा मंडळ आणि कारखाना व्यवस्थापनासमोर कारखाना सुरळीतपणे सुरू करून कामगारांच्या हिताचे निर्णय घेणे असे अनेक प्रश्न आहेत. त्यांच्यावरती सभासदांनी पूर्ण विश्वास टाकल्याने अरुण तनपुरे आणि संचालकांना जबाबदारीने काम करावे लागणार आहे. तसंच माजी मंत्री प्रसाद तनपुरे यांना देखील या निमित्तानं मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. तसंच माजी खासदार सुजय विखे पाटील यांचा देखील या संपूर्ण निवडणुकीत मोठा हातभार होता आणि राजाभाऊ शेठ यांच्या पराभवाला विखे यंत्रणा असल्याचं देखील मोठ्या प्रमाणावरती म्हटलं जात आहे. त्यामुळे या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं हे कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.